अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर।
बारा गाड्याखाली येऊन तरुणाचा मृत्यू. नाशिकच्या ओझर टाऊनशिप ओझर येथील ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रेदरम्यान बुधवारी पारंपरिक बारा गाड्या ओढण्याच्या सोहळ्यात दुर्घटना घडली. किरण राजेंद्र कर्डक, वय अठ्ठावीस, राहणार श्रमिक नगर, ओझर हा तरुण बारा गाड्याखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. यात्रेत नेहमीप्रमाणे भक्तांचा मोठा उत्साह होता. बारा गाड्या ओढण्याच्या विधीला सुरुवात झाल्यानंतर अचानक झालेल्या या अपघातामुळे यात्रेच्या परिसरात एकच खळबळ उडाली. कर्डक याच्या मृत्यूची बातमी कळताच सर्वत्र शोककळा पसरली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलीस त्वरित दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. akp NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.